ಸರ್ ಹೇಳಲ್ಲ ಹಸ ನಗ್ಲಿಕ್ಕೆ ಅವಾಗ ಹೇಳ್ತಿ.
सर जरा पुढं असा.
हो सर, नगरी.
ಹಾಂ.
ಕಬ್ಬಿನ ಬಿಲ್ ಜಾಸ್ತಿ ಬಂದವ ನನ್ನ.
सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी किसान काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे प्रभारी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस किसान काँग्रेसचे संजयजी चौगुले आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटी किसान काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक व महाराष्ट्राचे प्रभारी सन्माननीय प्रकाश घाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर धवलसिंह दादा मोहिते पाटील यांच्या समन्वयाने आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली एक अत्यंत महत्त्वाचा व एक ऐतिहासिक काम या सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे.
ನಿಮ್ಗೆ
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये सबंध महाराष्ट्रात पाहिलं गेलं की महाराष्ट्रातील सगळे जास्त साखर कारखाने सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत आणि या साखर कारखान्याला जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत, जे ऊस कारखान्याला पाठवतात, परंतु ऊसाचं जे बिल आहे ते सहा सहा महिने अनेक कारखाने देत नव्हते. ही ओरड शेतकऱ्यांमध्ये होती आणि प्रचंड रोष होता शेतकऱ्यांमध्ये. गेल्या वर्षी सोलापूर येथील एका साखर कारखान्याच्या विरोधामध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीसमोर काही शेतकरी आंदोलन करत होते आणि जवळजवळ चौदा दिवस तो ते सतत आंदोलन सुरू होतं. अखिल भारतीय काँग्रेसचे किसान काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक सन्माननीय प्रकाश घाळे साहेब यांचा दौरा सोलापूर शहरात होता, जिल्ह्यामध्ये होता. त्यावेळी काही पदाधिकाऱ्यांनी आम्ही त्यांच्या निदर्शनास ती गोष्ट आणून दिली आणि सन्माननीय प्रकाश घाळे साहेब तातडीनं दखल घेऊन या ठिकाणी उपोषणस्थळी आले आणि त्या शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि शेतकऱ्यांशी संवाद साधून संबंधित त्या कारखान्याचे जे चेअरमन आहेत त्यांच्याशी बोलून जे बिल त्यांचं अदा